इकडे फोटो काढा.
एकदम रिजनेबल रेटमध्ये. हे दाखवा. हे बघा, आम्ही हे चार घेतलेले आहेत. हे बघा, आम्ही चार घेतलेले आहेत. तुम्ही यकीन नाही करणार कितीला आहे एक.
हे बघा, पायपुसणे घेतले आम्ही चार.
तुम्ही यकीन नाही करणार, एकदम कॉटनची आहे प्युअर. आणि हे चार पीस फक्त फक्त आणि फक्त 100 रुपयाला आहे. आणि हे फक्त चिराग कलेक्शन, गजानन मार्केट.
2 नंबर जपानी बाजार.
दादा सांगतील तुम्हाला.
अवतार गली, अवतार गलीमध्ये आमच्या शॉप आहे चिराग कलेक्शन.
हा हा
आमच्याकडे सर्व प्रकारचे तुमच्या पायदान, पायदान, नॅपकिन, टॉवेल,
इधर देखो ना.
हा
बेडशीट सगळे मिळेल तुम्हाला. होलसेल आणि रिटेल दोघे एकदम कमीत कमीत भाव देतात.
होलसेल अँड रिटेल. हा, तर तुम्ही नक्की विजिट करा गाईस लोकांना, पटापट या. आणि शेटजी पण खूप चांगले आहेत आणि त्यांचे सहकारी पण इथे आहेत. तर त्यांचे 100 रुपयाला सिंगल बेडची मस्तपैकी कलर याच्या व्हरायटीज भरपूर आहेत. तर आपण पण एक
बेडशीट आहे, बेडशीट आणि व्हरायटी भरपूर आहे त्याच्यामध्ये.
हा हा बेड.
कलर अवेलेबल आहे भरपूर.
दुसरा कलर बघायचा का?
15 कलर, 15 कलर.
15 कलर आहेत, बघू शकतात. हे बघा.
हे बघा, सगळे कलर आहे.
ऊपर भी देखिए, ऊपर भी लेके चाचा, ऊपर लेके जाइए.
हा,
कंबल दिखाए, वो टावेल दिखाई, अभी वो दिखाया था ब्लॅक कलर.
कंबल, कंबल, double bed only 500 rupees, 500.
full double bed.
अरे वा,
कंबल
बघा, बघू शकता, थंडीचं कंबल आहे त्यांच्याकडं, एकदम जबरदस्त.
छान आहे, नाईस, भारी आहे. व्हरायटी खूपच छान आहे गाईज. ओ, हे बघा, दिसत असेल हातामध्येच तुम्हाला की किती छान आहे, स्मूथ आहे, अंगावर वाटणार नाही तुमच्या घेतल्यावर. छान आहे, मस्त आहे. प्राइस कितना है इसका?
500.
ओनली 500.
500. अरे वा, Double bed.
Double bed.
हे बघा, टावेल वगैरे.
वरती भी आहे.
तर हे बघा गाईज, 50, फक्त 50 रुपयामध्ये तुम्हाला.
हात पुसायचे अशी नॅपकिन आहे बघा, खूप छान आहे बघा, मस्तपैकी.
हा,
तुम्ही वॉशरूम वरून आल्यानंतर हात धुतल्यानंतर खूप आहे
व्हरायटी पण खूप आहे आणि बघा कलर पण छान छान आहेत.
छान छान रिजनेबल.